माझ्या विटेवरच्या मालकाला वाटलं जर माझा भक्त माझ्या नामचिंतनात एवढा मग्न होत असेल तर मी काय कामाचा. माझ्या विटेवरच्या मालकानं विटेवरनं उडी मारली, विटेवरनं उडी मारली आणि चोखोबाच्या गावच्या शिवजवळ आला. गावात शिरायच्या आधीचा प्रश्न, जर मला चोखोबाची बहीण बनायचं असेल, चोखोबाची बहीण बनून जायचं असेल तर मला साडी परिधान करावी लागेल. माझा ब्रह्मांडाचा धनी, माझा जगाचा मालक, माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा नऊवार साडी परिधान करतो आणि चोखोबाच्या बहिणीचं रूप धारण करतो. आणि बहिणी हो, आजच्या कीर्तनातून माझा जो संदेश आहे सगळ्या माझ्या बहिणींना असेल, माझ्या मायांना असेल, पाया पडून पहिले सगळ्या मायांची आणि सगळ्या बहिणींची जाहीर माफी मागतो. थोडं बोलणं म्हणा जडच रास, काही काही बहिणीचे जडच जायते ऐकायला थोडं, बाकी नाही मन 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 झाडे येडे होते त्यांना काय लागस असं बी सांगू शकते, पण मी सत्य सत्यता सांगायला अजिबात घाबराव नाही. देखा बहिणीसवर जी मायना आपण जयंती साजरा करा ना त्यांना प्रत्येक गावमा पुतळा देखा, प्रत्येक पुतळामा डोकावर पदर आहे शे ना, बिगर पदर नशे काय का? हम्म मग ऐका, राष्ट्रपती वेगळी आपला काना देशनी बाई, काय नाव? प्रतिभाताई पाटील. राष्ट्रपती वेगळी तरी एखादा फोटो बिगर पदर ना दाखाडा मला शे का? राजमाता अहिल्याबाई होळकर राष्ट्रपती झाली आपल्या कानादेशाची बाई. अजून राजे छत्रपती शिवरायांचे आई साहेब जिजाऊ मासाहेब शे का एखादा पदर पडेल फोटो बिटो कोण कोण गरमा शे का दिखना का? हा बरं या जाऊ द्या. राष्ट्रपती आत्यानीच गोष्ट आहे ना, प्रतिभाताई पाटील तर आपल्या डोळ्यासमोरनी गोष्ट आहे. राष्ट्रपती होई गी बाई, पण एखादा फोटो दाखवणार मला बिगर पदर ना ती बहीण ना मायना शे का? राष्ट्रपती होई गी तरी पदर पडू दिना नाही. आणि मन बहीण बचत गटनी मिटिंगले जास नि पोलो तीरपा खोशिलेस वो काकू तू खिचडी वाटस वो बहीण. राष्ट्रपती पदरलेच आणायचं सांगू काकू पोलो तीरपा खोशिनी खिचडी वाट. बहिणी जोन राग अजिबात धरार नाही, खरं राहिना ना आपली चूक आहे ना, चूक सुधारणा प्रयत्न करा ना. मी काही परका नाही, मी तुम्हाला पोरे आहे, तुम्हाला भाऊ आहे, हक्कातीन बोल राहिनो. मी काना देश नाही, तुम्ही म्हण्या माया बहीण आहेत मनीषीन हक्कातीन बोल राहिनो. मी घर नाही मनीषीन बोल राहिनो, तुम्हाला भाऊ आहे तुम्हाला पोरे आहे, बरोबर आहे का नाही? दुसरा कोण बोली त्यांना मुसळ फोडता तुम्ही. हा आपलं आपलं गरमान गरमा आहे. डोक्यावर पदर, डोक्यावर पदर, आलेल्या अतिथींचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर.
ही आपली संस्कृती आहे. हा आपको सोपं करी सांगस, तुमना घर मान्य सान्या साड्या कितला नाही राहते बहिणी सोन? दोनशे चारशे पाचशे रुपयांनी सहाशे रुपयांनी साडी, बराबर? सहाशे रुपयांनी साडी, सहावार साडी सहाशे रुपयांनी, सहावार साडी सहाशे रुपयांनी म्हणजे सहावार साडी मतलब सहा मीटर साडी, सहाशे रुपयांनी सहावार साडी. मग मीटर कितला पडणार ताई? शंभर रुपयाले, बरोबर आहे ना? शंभर रुपयाले एक मीटर. पदर कितला मीटर ना रस्ता आहे? हा एक मीटर नाही, बरोबर आहे ना? एकच मीटर नाही, मग तू कितला ना पडणार आपले? शंभर रुपयाना, शंभरच रुपयाना पदर आहे. पण तो जर डोकावर राहणार ना, असा टोपीवाला बाबाशने जर दखा ना, शंभरच रुपयाना पदर जर डोकावर राहणार ना, टोपीवाला बाबा तुम्हाला बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय टाकतस. खोटे ना माहेर राय पूर्ण, खोटे ना माहेर होई बाई पूर्ण. काय संस्कार आहेत भाऊ, पदरच पडू देत नाही भाऊ पोर, काय वय नाही भाऊ. शंभर रुपयाना पदर आहे, पण जर डोकावर राहणार आपला बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढावं आणि बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढावं होती, डोकावर पदर लिहायला काय लाज ठेवा, बरोबर आहे का नाही? हो, पदर लिहिलेत जावा बहिणीसवर. आणि मग असं बी नाही बा पदर लिहा मग काही नुकसान आहे भाऊ. तुम्ही असं कुठे देखील का, चला भाऊ साखरे ना स्टँडवर पदर लेता लेता सत्तावीस बाया मरी ग्यात मारा, त्या मामना जीव घाबरस, असं काही शे का? लिहिलं ना पदर लिहा मग काय नुकसान आहे का? बाकी ना बाया सांगते हा महाराज येडा माया कच्चा सटकी सटकी जास ना बा, तू सटकी जास ना, त्यावर चुका ठोकीले पण त्याला धडकावत जाय, काय फरक पडत पदर लिहा मग? तेवढं बरं आहे बा, वसमाना वातावरण चांगलं दिखी राय ना. बट्या माया बहिणीने पदर लिहायचे आणि लिहिल्यात जा बहिणी सोन पदर. पहिलं असं वातावरण होतं ना, या जुना बाबा बसेलेत, जर नवीन येणारी सुनबाई, नवीन ना जाऊ द्या हो, बाईनी वय अर्धी होई जाय, तरी जर का दळण दळाले गावमा जाणार चक्कीवर किंवा काही कामानिमित्त गावमा चालणीच गई बाई, आणि तथान जर असा टोपीवाला बाबा दिखी घ्यात ना, डोकावर जरी दळण राहिनं किंवा चारानं वजं राहिनं, लाकडेसनं वजं राहिनं, समोर ते असा टोपीवाला जर वयस्कर बाबा दिखी घ्यात ना, त्यासले देखील तोंड फिरायची उभे राहत. पहिले त्या बाबाला निघ जाऊ देत आणि मग या माया रस्ता काढेत, बरोबर आहे ना बाबा? असा नियम होता ना पहिले, इथली मर्यादा होती. म्हणजे माहित नाही तो माणूस कोण लागस, पण धोतरवाला आहे, आपला सासरा लागस होई, जेठ लागस होई, का आजर सासरा होईल, आपल्यापेक्षा मोठा आहे, नियम पाळणा पडेल. पहिले तो बाबाला निघ जाऊ दे आणि मग मन माय जाय. काय नियम होतात, काय मर्यादा होती. आते आते ते सगळा सासरानं विचारते नाही बिल्ल मोठा काल करत म्हणून आते नियम नाही राहणार ना. पण नेमकं आते तुम्ही त्याच ना करते ना, अपेक्षा ठी राहणार ना, आपण बी तिथलं खरं उतरायला पाहिजे. पहिला सासरा इथला नियम मारा आहेत ना, सुनबाईना समोर सक्की बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत. हा म्हणजे जवळजवळ बायको सक्कीच राहत बा.
सख्खी बायकोले सुद्धा बोलायला घाबरेत का? बोलताना जर म्हणा तोल घ्या मन सुनबाई काय विचार करी माय मन सासरा काय सुमाराने काय बी बोलत मन सासूले, म्हणजे बायकोले बोलायला सुद्धा घाबरेत सुनबाईंसमोर. असा सासरा होता पहिला. मनीषीन सुनबाया मर्यादा पाळे. आता ज्या नवीन बन राहणार ना त्या रिमिक्स सासरा बन राहणार. हा रिमिक्स रिमिक्स. ती सुनबाई गरमा काम आवडच नाही. अहो भाऊ इथलची चड्डी घालीन फिरस. हो आप्पा तू चड्डी तरी मोठी घाल रे का. हा इथलची चड्डी घाली फिराना हो उलगेल वावर, चड्डी तरी मोठी घालणार हो काका. काय त्या पुरी पदर बिली तीन भाऊ. हा एका हाताने थोडी ना टाळी वाजते, एका हाताने थोडी टाळी वाजते. हो तुम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवता, आपण सुद्धा तेवढं खरं उतराय पाहिजे. हो आणि बहिणी सोन तुमले म्हणा हक्कानं सांगणं तुम्ही लग्नेस मा जातीस, मजुरी करणारी बायको सुद्धा दोन हजारनी साडी नेसस जवळ लग्न राय ना. सरपंच साहेब खरं आहे ना? मजुरी करणारी बायको सुद्धा दोन हजारनी साडी नेसस. पैसावाला बाहेर आणि दहा पंधरा ना पुढे बजेट रास. इथल्या मागड्या साड्या नेसतीस आणि साड्या लेवान टाइमले तुम्ही पहिले काय देखतीस, पदर साडीना काट आणि मग साडी लेतीस, बरोबर आहे ना? ज्या पदरले देखील तुम्ही साड्या लेतीस तो पदरले खुशाल मोक्या सोड देतीस या बहिणी. आणि फक्त ते वीस रुपयांना फुले आटे दडकाय लेतीस आणि त्या बानट सुरत नाही. इथली मागी साडी ले डोकार पदर ले हो ना येडी अक्का. वीस रुपयांना त्या फुले दकाडान करता इथला मागा साडीना पदर खुल्ला सोड ना. हा अरे काय काय ते इथले येड्या राहते उन्हाळा ना ठीक आहे बचावसाठी, बाकी ना बाया तो पदर मोक्या सोड देतीस इथली मागडी साडी ना पदर आणि पंच्याहत्तर ना फडक गुंडाई गुंडाई फिरती येड्या. तेवढं बरं आहे वस मारण्या बाया नेत तशा. बारीक बारीक गोष्टींवर लक्ष ठेवा, विनोदात नका घेऊ. हे आपले धर्माचे नियम सांगतोय. आपण एक नवीन वस्त्र येले अजून अजून खेळास मा घुसेल नाही ते, अजून कोपरे कोपरे प्लॉटच मा लागतंय ते अजून. कोणतं बहिणीच हा गाऊन माल दिकना बिकना ना मी दुकानमा सुद्धा घुशीन चाकू घाली माट्टा सुद्धा उपाडी दिसू राव देवा त्या गाऊन. त्यांनी इथला सत्यानाश करेले महाराज. हो त्या गाऊननी इथला सत्यानाश करेले बाबा. दखा बहिणी सोन मी तुम्हाला भाऊ ये त्या म्हाताऱ्या बायात काय घालत नाही, तरुण बहिणी तुम्हाला पाय पडत त्या गाऊन नकाच घालत जा तुम्ही. साडीवर जितली बाई सुंदर दिसत नाही तर गाऊन पाहुणवर नाही दिकस. हो साडीवर बाई डोकावर पदर जर राही ना असं वाटत ना नांदुरी गडनी देवीची राहिली बा असं वाटत. हा बरोबर आहे का नाही? हो त्या गाऊनवर आहे ना बहिणी सोन तुम्ही तुम्हाला स्वतःना सुंदरतावर पाणी फिरायला तीस. साडीवर जितली बाई सुंदर दिसत नाही त्या गाऊन पाहुणवर नाही दिकस. गाऊनवर बाई कशी दिकस माहिती? त्या बाजरी म्हणा चिडा उडावाला नाही लागते का आपल्याकडे? हा ते का माप मारास का आडून दुडून सत्यानाश असतो.
दका बहिणी सून जर गाऊन घालाय घ्या, आपला आपलं घालाय घ्या, घरमा झोपी राहायला बाहेर निघाणार नाही. कारण गाऊनवर जर एखादा कच्ची हिंमत नाही अंधारामध्ये दका ना ब्याहीन मर जायतो मजा नाही दिखतीस तुम्ही. आपलं ते गाऊन घरमाच राहू द्या ना बहिणी सून. बाकी नाही बाया गाऊन घालेन बटा गाव पिरी येतील भाऊ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.